गणित हंगाम योग्य व नियोजनबद्ध संग्राम देशमुख ग्रीन पॉवर शुगर्स लिमिटेड गोपूजचे रोलर पूजन संग्राम देशमुख यांच्या हस्ते संपन्न ग्रीन पॉवर शुगर्स लिमिटेड गोपूज या साखर कारखान्याच्या वर्ष दोन हजार पंचवीस ते सव्वीस गळित हंगामाचे मिल रोलर पूजन व प्रतिष्ठापन कार्यक्रम कारखान्याचे मुख्य प्रवर्तक सांगली जिल्हा परिषदेचे अध्यक्ष संग्राम भाऊ देशमुख यांच्या हस्ते संपन्न झाले यावेळी बोलताना संग्राम देशमुख म्हणाले गणित वर्ष दोन हजार पंचवीस ते सव्वीस या गाळप हंगामातील मिलर रोलर पूजन प्रतिष्ठापना कार्यक्रम आज करण्यात येत आहे फिटिंग जोडणी व इतर सर्व कामं सुरू आहेत ट्रक ट्रॅक्टर बैलगाडी ऊस तोडणी मशीन इत्यादींचे वाहतूक करार सुरू असून कारखाना कार्यक्षेत्रातील इत्यादीचे गेटकेन क्षेत्रातील सर्व ऊस उत्पादक सभासद बिगर सभासदांनी कारखान्याकडे आपला ऊस नोंद करून ऊस आपल्या कारखान्याकडे पाठवून योग्य सहकार्य करावे गणित हंगाम योग्य व नियोजनबद्ध करण्यासाठी कारखाना प्रशासन सज्ज झालं आहे आपल्या सर्वांचे सहकार्य व चांगले योगदान लाभल्यामुळं आज कारखाना प्रगतीपथावर असल्याचं संग्राम देशमुख यांनी सांगितलंय चेअरमन अपर्णाताई देशमुख जयदीप देशमुख विश्वतेज देशमुख जयराज देशमुख चंद्रकांत मोरे अमर यादव सागर यादव लालासाहेब यादव मयूर कदम प्रकाश नलवडे जनरल मॅनेजर झुंजार अस्बे जनरल मॅनेजर केन मनोहर मिसाळ जनरल मॅनेजर फायनान्स एच व्ही पाटील प्रशासकीय अधिकारी जगदीश यादव ओएसडी विजय जगताप चीफ इंजिनियर महादेव गारळे केमिस्ट विट्टल डोंबरे डिस्टलरी मॅनेजर अशोक कदम सिव्हिल इंजिनियर सुनील पवार लेबर ऑफिसर विनोद यादव तसेच कारखान्याचे इतर अधिकारी कर्मचारी सभासद शेतकरी उपस्थित होते आपला जिल्हा आपली पॉवर पॉवर मराठी न्यूज नेटवर्क एकच नजर चौफेर खबर पॉवर मराठी न्यूज